आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज, रोखठोक आणि निर्भीड.
सांगली जिल्ह्यातील औदुंबर येथे NDRF कडून बचाव कार्याबाबत कृष्णा नदी पात्रात थरारक प्रात्यक्षिक सादर करण्यात आले. बोटीतून बचाव कार्य सुरू असताना बोट उलटली तर रेस्क्यू करून लोकांचे प्राण कसे वाचवायचे याचे लाईव्ह प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. तर घरातील वस्तूंपासून पाण्यात पडल्या तर बचाव करण्यासाठी विविध वस्तूंचे कशा बनवून आपला जीव वाचवू शकतो याचंही प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. यावेळी NDRFच्या जवानांनी आपल्या सर्व साधन सामग्रीसोबत यावेळी प्रात्यक्षिक सादर करण्यात आले. यावेळी भारतीय सैन्य दलातील जवानही यामध्ये सहभागी झाले होते. यावेळी औदुंबरसह आसपासच्या गावातील नागरिक हे प्रात्यक्षिक पाहण्यासाठी मोठ्या संख्येने एकत्र आले होते. 2019च्या महापुरात ब्रह्मनाळ गावात बोट दुर्घटना झाली होती. यात लोकांना जीव गमवावा लागला होता. तेव्हापासून सांगली जिल्ह्यातील नागरिक भयभीत झाले होते. लोकांच्या मनातील भीती कमी करण्यासाठी आणि बोट उलटल्यावर आपला जीव कसा वाचवायचा याचे प्रात्यक्षिक NDRFच्या जवानांनी दाखवले. यामुळे लोकांच्या जनजागृती झाली आहे.
औदुंबर येथे या ठिकाणी नदीमध्ये NDRFच्या माध्यमातून प्रात्यक्षिक सुरू आहे. आपण बघू शकत असाल की या ठिकाणी एक बोट पलटल्यानंतर कशा प्रकारे उपाययोजना केली जाते किंवा ती बोट कशी सरळ केली जातं याचं प्रात्यक्षिक या ठिकाणी NDRFचे जवान करताना दिसत आहेत. NDRFचे जवान गेल्या 1.5 महिन्यापासून सांगली जिल्ह्यामध्ये या ठिकाणी थांबून आहेत. औदुंबरच्या या कृष्णा नदीमध्ये NDRFच्या जवानांनी या ठिकाणी प्रात्यक्षिक सुरू केलेलं आहे. एखादी बोट पलटल्यानंतर कशा प्रकारे उपाययोजना केली जाते याचं प्रात्यक्षिक या ठिकाणी नागरिकांना यांनी लाईव्ह स्वरूपात दाखवलेलं आहे. आपल्यावर बोलण्यासाठी NDRFचे अधिकारी आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. किस तरह का ये मॉक ड्रिल है और किस तरह से आप यहाँ पे काम कर रहे हैं?
सबसे पहले नमस्कार सभी को. मैं inspector Sarvesh, NDRF team commander. जैसा कि आपने अभी देखा कि हम यहाँ पर एक रेस्क्यू ड्रिल दिखाया आपको कि अगर किसी भी प्रकार से बोट वगैरह अगर पलट जाती है तो उससे फंसे हुए लोगों को कैसे बचाते हैं. साथ ही इस प्रकार की टेक्टिक्स सिखाई जाती है कि अगर पानी के बीच में कोई फंसा हुआ है जिसके पास लाइफ सपोर्टिंग फेंक के भी हम उसको बचा सकते हैं, जो हमारे पास लाइफ बॉय होता है जिसके ऊपर लगभग 4 लोगों को बचाया जा सकता है. इसी प्रकार अन्य तरीके भी हैं. साथ ही साथ बोट के अंदर फंसे हुए लोगों को भी कैसे निकाला जा सकता है, बोट को फिर सीधा कैसे किया जा सकता है, क्योंकि हमारे पास जो बोट है ये रबराइज बोट होती है, ये पानी के अंदर डूबती नहीं है. सबसे इसमें प्लस पॉइंट ये है. तो इसके द्वारा मतलब जब भी हम रेस्क्यू ऑपरेशन करते हैं तो लोगों को ये भरोसा होना चाहिए कि अगर ये बोट है तो ये पानी के अंदर डूबेगी नहीं.
सबसे नंबर 1। नंबर 2 बात कि हम यहाँ पर जो 2019 में एक बोट की घटना हुई थी, बोट पलटने की, तो उससे भी इन लोगों के मन के अंदर जो भय व्याप्त था, इसलिए उनके सामने ये प्रदर्शन किया ताकि लोगों को हमारे ऊपर भरोसा हो, टीम के ऊपर भरोसा हो, जो भी यहाँ पे रेस्क्यू टीम आती है उसके ऊपर भरोसा हो कि हम अगर बोट से आपको रेस्क्यू करने आ रहे हैं तो आपको डरने की ज़रूरत नहीं है, हम आपको बचा लेंगे। धन्यवाद।
अभी तो जो पानी का स्तर है थोड़ा कम हो रहा है, लेकिन अगर आपत्ति आती है तो आपके कितने जवान है और किस तरह से आप काम करने वाले हैं?
जैसा कि आप देख रहे हैं कि यहाँ पर हमारे कुल 35 जवानों की एक टीम होती जो कि यहाँ पर आपके पास आई हुई है और हमारे पास 4 बोट होती है एक टीम के अंदर। तो 4 बोटों की मदद से हमारी टीम किसी भी प्रकार की ऐसी बाढ़ की परिस्थिति आती है जिसमें लोगों को बचाने के लिए सक्षम है।
आपण या ठिकाणी पाहतोय की NDRFच्या जवानांनी या ठिकाणी प्रात्यक्षिक दाखवलेलं आहे. 2019मध्ये ब्रह्मनाळची बोट दुर्घटना झाली होती आणि त्यानंतर सर्वांच्याच मनामध्ये एक भीतीचं या ठिकाणी बसली होती की बोटीमध्ये बसल्यानंतर अगर आधी जर का ती बोट पलटली तर पुढं काय होणार, तर ते लोकांच्या मनामधलं भीती काढण्यासाठी या ठिकाणी NDRFच्या जवानांकडून या ठिकाणी हे प्रात्यक्षिक सादर केलेलं आहे.
अंदर ही रहेंगे हम जब तक।
आपल्याबरोबर आपण पाहू शकत असाल की आपल्या बोटीमध्ये मिलिटरीचेही या ठिकाणी अधिकारी आणि जवान आहेत आणि त्यांचीही तुकडी या ठिकाणी गेल्या 2 दिवसापासून सांगलीमध्ये तळ ठोकून आहे. कोणतीही आपत्ती आली तर या ठिकाणी त्याचा मुकाबला करण्यासाठी, बचाव आणि मदत कार्य करण्यासाठी NDRFच्या बरोबर मिलिटरी या ठिकाणी तैनात आहे आणि जिल्हा प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल आणि इतर ज्या काही आस्थापना आहेत त्यांच्यामार्फत या ठिकाणी पूर्णपणे तयारी सज्ज ठेवलेली आहे. कृष्णेची पाणी पातळी वाढली, संभाव्य पूर किंवा महापुराची परिस्थिती निर्माण झाली, त्यासाठी पूर्ण जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन, त्याचबरोबर मिलिटरी असेल, NDRF या ठिकाणी पूर्णपणे सज्ज आहे. कॅमेरामन राहुलसोबत मी राजेंद्र कांबळे, सांगली.